DNA news Nashik, शोध सत्याचा.
2027मध्ये नाशिकला कुंभमेळा पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वतीने युद्धपातळीवर कुंभमेळ्याची तयारी सुरू करण्यात आली असून याच पार्श्वभूमीवर महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी गोदावरी नदी परिसराची पाहणी करत विविध प्रकल्पांच्या कामाचा आढावा घेतला. नाशिकच्या गोदाघाट परिसरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील आणि महत्त्वपूर्ण असा समजल्या जाणाऱ्या रामकाल पथ प्रकल्पाचं काम सध्या सुरू करण्यात आलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूममधील देखील हा महत्त्वपूर्ण प्रकल्प असल्यानं या अनुषंगानं रामकुंड पंचवटी परिसरातील विविध भागांची पाहणी करत या ठिकाणावरील अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण, भाजी विक्रेते तसेच विविध गोष्टींचा आढावा घेत प्रकल्पाचं धार्मिक पौराणिक महत्त्व टिकवण्यासाठी रामकाल पथ प्रकल्पातील अडचणी समजून घेऊन त्या दूर करण्यासाठी नगर नियोजन विभागानं परिसरातील अनधिकृत बांधकाम, नदी परिसरातील बांधकाम यांचं सर्वेक्षण करून यादी करण्याच्या सूचना खत्री यांनी दिल्यात. याचबरोबर जाहिरात व परवाना विभाग यांना अनधिकृत, अधिकृत विक्रेते यांची माहिती संकलित करण्याबरोबरच रामकाल पथ प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या कामांची माहिती घेण्याबरोबरच स्थलांतरांसाठी काय उपाययोजना करता येतील या संदर्भात अधिकाऱ्यांसोबत चर्चा त्यांनी केली. नदी परिसरातील अस्तित्वात असलेले पूल आणि रामकुंड तसेच लक्ष्मणकुंड येथील पूल, रामसेतू आणि इतर सांडवे यांची पाहणी करून भविष्याच्या दृष्टीनं धोकादायक असलेल्या पुलांसाठी देखील उपाययोजना करण्याची तयारी त्यांनी दर्शवली. तर मिरवणूक मार्गाचा देखील त्यांनी आढावा घेतला. आपत्कालीन परिस्थितीसोबतच नो व्हेकल्स झोन, मुबलक पार्किंग, काळाराम मंदिर परिसरातील जागा पार्किंगसाठी संपादन करण्यासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान या दौऱ्यामध्ये मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्यासोबत अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, शहर अभियंता संजय अग्रवाल, नगर रचना सहाय्यक संचालक कल्पेश पाटील, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्यासोबत विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.